पक्षांना पिण्याच्या पाण्याची सोय करून वन्यजीव सोयरेंनी केली होळी साजरी बुलडाणा येथील वन्यजीव सोयरे यांनी ज्ञानगंगा अभयारण्यात जाऊन सहा ठिकाणी वनातील पक्ष्यांचा विचार करून पाणी मातीचे तीस पॉट लावले आहेत होळीपासून उन्हाळ्याची सुरुवात होत असते याचा विचार करून उन्हाळ्यात वनातील पक्ष्यांचे पाण्यासाठी हाल होऊ नयेत म्हणून अनोख्या पद्धतीनं होळी हा सण साजरा करण्यात आला आहे दोन हजार सोळा पासून वन्यजीव सोयरे हे बुलढाण्यातील ज्ञानगंगा अभयारण्यात जाऊन पक्ष्यांसाठी मातीचे भांडे लावून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करत असतात बुलढाणाकरांनी तसेच ज्ञानगंगा गंगा जाणाऱ्या येणाऱ्यांनी बुलढाणा येथून खामगावला जाताना इथं आपल्या पाण्याचे पॉट दिसतील त्या पॉटमध्ये पक्ष्यांची पाण्यासाठी भटकंती होऊ नये यासाठी पाणी टाकावे असे आवाहन वन्यजीव सोयरे यांनी आज ज्ञानगंगा अभयारण्यामध्ये आम्ही पक्ष्यांसाठी पिण्याचे पॉट लावून आज पक्ष्यांची जेणेकरून भटकते होऊ नये यासाठी आम्ही याच्यात नित्यनेम पॉटमध्ये पाणी टाकणार आणि जाणाऱ्या लोकांनासुद्धा जनतेना हे आम्ही आवाहन करतो आपणसुद्धा पॉटमध्ये पाणी टाकून एक व वन्य प्राण्यासाठी पक्षांसाठी आपण एक चांगलं काम करावं आहे एवढीच वन्यजीव सोरे यांच्याकडून एक अपेक्षा पूर्ण करतो जय वन्यजीव सोरे जय वन्यजीव सोरे होळीनिमित्त आज आम्ही ज्ञानगंगा अभयारण्यामध्ये विविध ठिकाणी पाण्याचे पॉट लावले जेणेकरून पक्ष्यांची भटकंती होऊन त्यांना पाण्यासाठी काही त्रास होऊ नये त्याकरता आम्ही जवळपास पंधरा ते वीस असे पॉट रस्त्याच्या कडेला लावलेले ला आहेत जाणार येणारे आणि आम्हीसुद्धा त्याच्यात नियमितपणे पाणी पुरवठा त्याच्यात पाणी टाकून पक्ष्यांना पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे आणि तसेच त्यांना खाद्यांनासुद्धा आज आम्ही त्यांना वाटप केलेलं आहे जय वन्यजीव सर लोकनायक न्यूज